नमस्कार मित्रांनो, मी Uday lad पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? हो मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकावा की मग थांबावं? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी देशांतर्गत बाजारामध्ये एक जून नंतर कापसाच्या भावात काय होणार बदल आणि एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा भाव वाढणार की मग घटणार, ज्या वेळेस या प्रश्नांची आपल्याला उत्तरं मिळतील तेव्हा आपोआप आपल्या लक्षात येईल की एक जून नंतर आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये कापूस विकायचा आहे की मग थांबायचं आहे.
तर बघा मित्रांनो, सध्याची परिस्थिती बघितली तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची भाव पातळी सात हजार शंभर ते सात हजार सहाशेच्या दरम्यान दिसत आहे. कापसाच्या या बाजारभाव पातळीचा विचार केला तर एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये खरीप हंगामासाठी खरेदी करावी लागणारी खत आणि बियाणं यांसाठी पैशाची जुळवाजुळव कास्तकार बांधव करतील आणि पैशाची ही परिपूर्तता करण्यासाठी आपल्या पाशी असणारा कापूस जो आहे तो या ठिकाणी ते बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी आणतील आणि यामुळे एक जून नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री शंभर टक्के वाढणार. वाढलेल्या या कापूस विक्रीचा परिणाम हा कापसाच्या भावावरती शंभर टक्के होणार आणि या परिणामामुळे एक जून नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कमीत कमी कापसाच्या भावात शंभर रुपयाची घसरण होणार. या घसरणीमध्ये कापसाचा भाव सात हजार ते सात हजार पाचशेच्या दरम्यान पोहोचणार आणि अशा परिस्थितीमध्ये ही घसरण तोपर्यंत कायम राहणार जोपर्यंत आपल्याला कापसाची आवक ही देशांतर्गत बाजारामध्ये या ठिकाणी दिसणार आहे. म्हणजे एक ते पंधरा जून पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री कायम राहणार आणि जोपर्यंत कापसाची विक्री कायम राहणार तोपर्यंत कापसाच्या भावावर दबाव राहणार, म्हणजे एक ते पंधरा जून पर्यंत. आणि पंधरा जून नंतर मात्र देशांतर्गत बाजारामध्ये कापसाची विक्री कमी होणार आणि कापसाच्या भावाला आधार मिळणार. शिवाय आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजीचाही फायदा होणार आणि कापसाची भाव पातळी दोनशे रुपयांनी सुधारून सात हजार दोनशे ते सात हजार सातशेच्या दरम्यान या ठिकाणी पोहोचणार. आणि आपल्या मनातील जो सवाल होता की एक जून नंतर कापसाची विक्री करायची अथवा नाही, या प्रश्नाचं उत्तर एक ते पंधरा जून दरम्यान विक्री करायची आणि पंधरा जून नंतर कापसाची विक्री जर तेजीमध्ये केली तर आपला होईल फायदा. तर भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.